अध्याय एकोणावीस, उर्वरित भाग. जगाच्या संहाराच्या वेळी रुद्र उत्पन्न करतेवेळी ब्रह्मा तसेच जगाचे रक्षण करण्याकरिता शंख गदा पद्मधारण करणारे विष्णूच आहेत. एका शरीराने युक्त एक स्वरूप त्या महात्म्याला कुणीही पुरुष ओळखू शकत नाही. मीमांसेचा अर्थवेद किंवा न्यायाचा तर्काने जो कोणी भेदाचे निरूपण करतो तो अज्ञानी होय. जो दुष्ट पुरुष यामध्ये दुष्टबुद्धीने त्याचे एक वेगवेगळे भाग करतो तो घोर नरकात जाऊन पडतो. एखाद्या पुरुषाची ज्या देवतेमध्ये भक्ती असते निश्चित तो पुरुष त्या देवांच्या भक्तीने शरीर सोडतो, अमृततत्व म्हणजेच मोक्ष प्राप्त करतो. तो एकमेव परमात्मा संसाराला मोहित करण्याकरिता, जगाच्या सृष्टीरक्षणाकरिता किंवा संसाराकरिता तीन रूपे धारण करतो. म्हणून त्याच्या मोहाद्वारा द्वेषबुद्धी न ठेवता भिन्न रूपी मानावयास नको. जगाचे रचयिता असलेले ते प्रभू हे वराह रूप धारण करून त्रिलोक्याचा नाश झाल्यानंतर जलमग्न झाले. त्यामध्ये प्रभूंनी सर्वांचा अंतरात्मा शोधण्याचा विचार केला. जलामध्ये स्थित असलेल्या त्या प्रभूंनी पाण्याचे भेदन करून क्षणभरात पाताळाच्या तळाला प्रवेश केला. त्या पाण्यामध्ये कमलपत्रासारख्या डोळ्यांच्या समस्त पृथ्वीला स्पर्श केला. तुटलेले फुटलेले दगडाचे पर्वत व शिखर असलेली पृथ्वी पाण्यात बुडाली होती. त्या पृथ्वीला अतुलनीय धैर्य असणाऱ्या वराहरूप विष्णूने एका दाताच्या दाढेवर धारण केले. भगवान वराहाच्या दाढेच्या टोकावर अंड्याच्या आकाराची पृथ्वी लटकत होती. कैलास पर्वताच्या शिखरावर चंद्रिका किंवा चंद्रमाच्या पुढच्या भागामध्ये चमकणाऱ्या विजेसमान शोभून दिसत होती. अत्यंत बलवान अनुपम प्रभावाच्या त्या परमात्म्याने समुद्रात बुडालेल्या त्या पृथ्वीला उचलून घेतले. पृथ्वीचा उद्धार केल्यानंतर ते एकाकी पाण्याचे समुद्राच्या रूपात विभाजन केले. तसेच पुन्हा त्या पाण्याचे नद्यांमध्ये विभाजन केले. अशा प्रकारे पुन्हा सृष्टीची रचना करण्याकरिता सर्व द्वीप, समुद्र, पर्वत, लहान डोंगर, शिला धारण केल्या. आपल्या शरीराची अनेक रूपे बनवून देवादी रूपाला बनवले. म्हणजेच तोंडाने अग्नी, मनाने चंद्रमा, डोळ्यांनी सूर्याला उत्पन्न केले. योगमूर्ती ईश्वराने आपल्या फक्त चिंतनानेच देवसमूह, समस्त वेद, यज्ञ, वर्षा, औषधी तसेच रसांना उत्पन्न केले. तसेच दृश्यमान, स्थावर, जंगम, अंडज, जरायुज, श्वेतज, उद्भिज, कीट, पतंग, पिपलिकादी रूपाने सर्व जगाला आपल्या मनाच्या संकल्पाने उत्पन्न केले. त्यानंतर त्या महेशाने अनेक प्रकाराने जगाला क्षणभरात प्रणाने प्रगट केले. ज्या अविनाशी परमात्म्याने आठ मूर्ती अर्थात पृथ्वी, जल, तेज, वायू, आकाश, अहंकार, महत्व आणि पाच प्रकृती तन्मया, रूप, रस, गंध, स्पर्श या शब्द आदी शब्दादी रूपाने अगोदर बनवले. मी पाहत असतानाच एका क्षणभरात तेजाने समृद्ध असलेल्या त्या प्रभूने आपल्या लीलेने सर्व बनवले. मी पाहत असतानाच क्षणात अंतर्धान पावले. काही वर्षा वेळापूर्वी मी ज्या रुका रूपात्मक जगाला पाहिले होते त्याचप्रमाणे द्वीपसमुद्राने युक्त नक्षत्र ताऱ्यांच्या विमानाने व्याप्त असलेल्या त्या जगाला पाहिले. ग्रहाने तसेच ढगाने विचित्रित केलेले आकाश तसेच अनेक प्रकारच्या प्राण्यांचा हा संसार मला दिसू लागला. परंतु आईचे रूप घेतलेली सूर्याचे सुरांची स्वामिनी तेजस्विनी भगवती नर्मदा मला दिसली नाही. ती यावेळेस कुठे आहे असा विचार करताच माझे चित्त भ्रमित झाले. कारण मी ईश्वरापासून उत्पन्न झालेल्या त्या नर्मदेला सोडून संपूर्ण दिशा किंवा त्यांचे विभाग पाहावयास मिळाले. पुन्हा त्या नर्मदेला निळ्या मेघासारख्या शुभ्र जलाने युक्त अनेक वृक्ष, हत्ती, तरंग पक्षाने घेरलेली मी पाहिले. पहिल्यासारखेच अमरकंटकला नर्मदेच्या तटावर सुखपूर्वक बसून शांतचित्त होऊन आत्मदर्शनाचे परमसुख प्राप्त केले. त्याचप्रमाणे पुन्हा प्रलय काळात सुद्धा पुण्य निर्मळ जल प्रवाह असलेल्या माते समान पूज्य दयाळू सदा जल असलेली अविनानी अविनाशिनी रोगाने रहित श्री नर्मदेला पाहून मी शोक दुःख रहित झालो. अशा प्रकारे जो ब्राह्मण या परमपवित्र वराह कल्पकथांना वाचतो, ऐकतो, तो भगवान शंकराच्या कृपेने पवित्र अंतकरणाचा होऊन परमगती प्राप्त करतो. तसेच ही कथा वाचणारे ऐकणारे लोक हजारो पापांना नष्ट करून देवांचे सेवित सिद्ध गंधर्वाने युक्त स्वर्ग मिळवून निर्मळ चंद्रासमान विविध विलास करणाऱ्या अप्सरांच्या बरोबर स्वर्गाच्या सुखाचा उपभोग घेता. हा वराह कल्पवृत्तांत वर्णन नावाचा एकोणीसावा अध्याय समाप्त झाला. नमामि देवी नर्मदे हर हर नर्मदे हर हर नर्मदे.